लातूर जिल्हा परिषदेच्या आवारात गोपीनाथ मुंडे यांचा पुतळा उभा करून 1.5 ते 2 वर्ष उलटली, तरीही त्याच्या अनावरणाचा मुहूर्त काही ठरत नसल्यामुळे तो पुतळा अक्षरशः झाकून ठेवावा लागत होता आणि या पुतळ्याची व्यथा ही चांगली चर्चेचा विषय ठरत होती. मुहूर्ताअभावी रखडलेल्या या पुतळ्याच्या अनावरणाला अखेर 11 ऑगस्ट 2025ला मुहूर्त लागला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. पण या पुतळ्याच्या अनावरणाला एवढा वेळ का लागला आणि गोपीनाथ मुंडे यांचा पुतळा जिल्हा परिषदेच्याच आवारामध्ये का तयार केला गेला, जिथे विलासराव देशमुख यांचा पुतळा हा आधीपासून आहे त्यांच्या बाजूलाच हा पुतळा का तयार करण्यात आला आणि विलासराव आणि गोपीनाथ मुंडे यांची मैत्री नेमकी कशी होती आणि या दोघा मित्रांचा पुतळा विशेष तिथेच सोबत असण्यामागची नेमकी स्टोरी काय आहे, चला तर हेच सगळं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय story.com. खरं तर या गोपीनाथ मुंडेंच्या पुतळ्याचं बांधकाम पूर्ण होऊन 1.5 ते 2 वर्ष झाली आहेत. अनावरण कोणाच्या हस्ते करायचं हे निश्चित होण्यासाठी हा सगळा वेळ जात होता. तसंच पुतळ्याच्या श्रेयवादावरून नेत्यांमध्ये मतभेद होते, तर स्थानिक नेत्यांमध्ये श्रेयवादासाठी स्पर्धा सुद्धा दिसत होती. पण अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याचं निश्चित झालं. पण मुख्यमंत्री नेमके त्यांच्या कामामध्ये व्यस्त असल्यानं आणि त्यानंतर पावसाळी अधिवेशन त्याच्यामध्ये सगळेच मंत्री व्यस्त असल्यानं अनावरण हे पुढे ढकललं जात होतं. पण अखेर 11 ऑगस्ट 2025ला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांच्या पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पशुसंवर्धन व पर्यावरण विकास मंत्री पंकजाताई मुंडे, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे, संभाजी पाटील निलंगेकर, आमदार रमेश कराड, माजी मंत्री संजय बनसोडे आणि इतर अधिकारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये उभारण्यात आलेल्या लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. पुतळ्याची उंची ही 14 फूट असून कांस्य म्हणजे ब्रान्झ धातूने बनवलेला हा 900 किलो वजनाचा पुतळा आहे. तर या परिसरामध्ये सुशोभीकरण आणि आकर्षक रोषणाई सुद्धा व्यवस्थित करण्यात आली आहे. पण हा पुतळा इथेच का उभारला, तर जिथे आधी विलासरावांचा पुतळा होता त्याच्या जवळची जागा का निवडली गेली? तर राजकारणापलीकडे मैत्री जपणारं व्यक्तिमत्व म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांच्या मैत्रीत राजकीय वाटचालीत अनेक सारख्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. दोघांनी सामान्य कुटुंबातून येऊन राज्य आणि देशाच्या राजकारणात आपला एक वेगळा असा ठसा निर्माण केला. दोघंही लोकनेते. महाविद्यालयीन जीवनापासून त्यांची मैत्री राहिली आहे. 1980च्या दशकात दोघेही आमदार म्हणून एकाच वेळी विधानसभेवरती गेले. देशमुख हे काँग्रेसचे तर मुंडे हे विरोधी पक्षाचे म्हणजेच भाजपाचे नेते होते. दोघांची मैत्री असल्यानं त्यांनी एकदाही एकमेकांना पाडण्याचा काही प्रयत्न केला नाही. उलट एखाद्या अडचणीत असेल तर त्याला सहकार्य करत मैत्रीचं नातं अधिक दृढ करण्याचाच त्यांनी प्रयत्न केला.
त्यांची ही मैत्री दोन्ही पक्षातील अनेक नेत्यांना खटकायची, पण दोघांनीही त्याची कधीच पर्वा केली नाही. उलट जाहीर कार्यक्रमातून राजकारणापलीकडे जाऊन आम्ही दोघे किती चांगले मित्र आहोत हेच ते सांगत राहायचे आणि हे करायला धाडस लागतं हे सुद्धा ते आवर्जून सांगायचे. कार्यक्रमाच्या निमित्तानं दोघे एकत्र आले की एकमेकांच्या चांगल्याच फिरक्या सुद्धा घ्यायचे. गोपीनाथराव, तुम्ही विरोधी बाकावरती छान दिसता असं सांगून विलासराव सर्वांनाच हसवायचे. तर विलासराव, एक ना एक दिवस मीही सत्तेत असेन असं प्रत्युत्तर त्याला मुंडे द्यायचे. गोपीनाथ मुंडे हे युती सरकारच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या लातूरात देशमुखांनी नागरी सत्कार करून राजकारणात मैत्री कशी जपली जाते हे सुद्धा दाखवून दिलेलं होतं. असे त्यांच्या मैत्रीचे अनेक किस्से खरं तर आपल्याला बघायला मिळतात. विलासराव देशमुख लातूरचे असल्याने लातूर जिल्हा परिषदेच्या आवारात विलासराव देशमुखांचा भव्य पुतळा 15 ऑगस्ट 2015 साली तयार करण्यात आला. या पुतळ्याचं अनावरण राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, शिवराज चाकूरकर आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. त्यानंतर त्याच आवारात अगदी त्यांच्या पुतळ्याच्या बाजूला त्यांचा मित्र असलेल्या गोपीनाथ मुंडे यांच्या पुतळ्याची मागणी सुद्धा लोकांकडून होत होती. शेजारी शेजारी असलेले मतदारसंघ म्हणजे बीड आणि लातूर या दोन मतदारसंघातील लोकनेते जे एकमेकांचे मित्र देखील चांगले होते, त्यांचे पुतळे हे शेजारी शेजारी असावेत अशी मागणी चांगली जोर धरत होती. त्या काळी विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांच्यात असलेली मैत्री ही सर्वश्रुत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांना दो हंसो का जोडा असं सुद्धा म्हटलं जात होतं. मैत्रीला अनुसरून या राजकीय मित्रांचं स्मारक हे शेजारी शेजारी उभारण्याचं ठरवलं. तर सध्या त्यांचे जे दोन पुतळे आहेत त्याच्यामधलं अंतर हे फारच कमी म्हणजे अगदी 500 मीटर एवढं आहे. लातूर जिल्हा परिषदेने दिवंगत विलासराव देशमुख यांच्या स्मृतिभवन आणि संग्रहालयात जागा उपलब्ध करून देण्याची एक मुख्य ठराव घेतला. त्याचबरोबर दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला जिल्हा परिषदेच्या आवारात उभा करण्यासाठी 60 लाख रुपयांचा निधी सुद्धा तयार केला गेला. या दोन्ही लोकनेत्याचे पूर्णाकृती पुतळे हे शासनाकडून सध्या इथे बसवण्यात आले. लातूर पंचायत समिती सभापतींच्या निवासस्थानाची जागा विलासराव देशमुख यांच्या स्मृतिभवन आणि संग्रहालयासाठी राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाने मागितली. त्यास जिल्हा परिषदेने ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा दिलं आणि गोपीनाथ मुंडेंच्या पुतळ्याचं काम देखील सुरू झालं. हा पुतळा लातूरमध्ये उभारण्याचं कारण म्हणजे गोपीनाथ मुंडे हे रैनापूर विधानसभेचे आमदार होते. जे रैनापूर आधी बीडमध्ये होतं ते आता लातूर ग्रामीणमध्ये येतं. तर मुंडेंना मानणारा मोठा वर्ग सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात आहे. लातूर ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वंजारी समाज आहे, तसंच सर्व समाजामध्ये मुंडेंना मानणारा सुद्धा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. दोन्ही लोकनेत्यांनी कशी आपली मैत्री जपली, पण कधीही पक्षाशी काही प्रतारणा केली नाही. एकमेकांच्या विरोधात लढले पण आपापल्या पक्षाचे नेते बनून लढले. त्यामुळे विलासराव आणि गोपीनाथ मुंडे यांचं नातं म्हणजे त्यांची मैत्री ही या स्मारकाच्या रूपाने जिवंत करण्याचा प्रयत्न केला जातोय, जेणेकरून येणाऱ्या काळात येणाऱ्या पिढीमध्ये राजकीय पिढ्यांतील नेत्यांना हे एक उत्तम उदाहरण बनेल आणि एक आदर्श बनेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही स्टोरी डॉट कॉमच्या Facebook किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर पेजला नक्की फॉलो करून घ्या. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.